छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषात शिवजयंती साजरी. रक्तदान, सामाजिक उपक्रम व महाप्रसादाचे आयोजन. अवघे शहर भगवेमय जय भवानी जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय घोषात आणि शिवपोवाड्याच्या निनादात शिरोळ परिसरात सर्वत्र उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने अनेक सार्वजनिक तरुण मंडळांनीही रक्तदानासह विविध सामाजिक उपक्रम व महाप्रसादाचे आयोजन केले होते. सायंकाळी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. शिरोळ शहरात पहाटेपासूनच शिवजयंती सोहळा सुरू झाला. स्पीकर, स्टेरिओ यावरती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्तबगारीचे पोवाडे वाजत होते. सडा रांगोळी करून सर्वत्र भगवे ध्वज लावण्यात आले होते. येथील पंचायत समितीच्या आवारातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिषेक व पूजन करून विविध मान्यवरांनी अभिवादन केले. येथील शिवाजी तख्त येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणी ताराराणी यांच्या गादीचे पूजन करण्यात आले. यानंतर शहरातील वारकरी संप्रदायाचे कीर्तन झाले. दुपारी बारा वाजता शिवजन्मकाळ सोहळा संपन्न झाला. त्यानंतर सुंटवड्याचे वाटप करण्यात आले. सायंकाळी मानाची जय भवानी तोफ, पारंपरिक वाद्य हलगी, तुतारी, ढोल, ताशा या वाद्यांच्या निनादात घोड्यावर स्वार झालेले छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांच्या वेशभूषा परिधान केलेले तरुण यासह छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी व प्रतिकृतीची भव्य आणि दिव्य मिरवणूक काढण्यात आली. जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जयचा अखंड जयघोष मिरवणुकीत होता.
रे राया निज रे निज शिवराया, अपरात्रीचा प्रहर लोटला बाई, तरी डोळा लागत नाही. हा चालतसे चाळा एकची असला.
माझ्या बाळाला खेळायला न्या.
नाव सांगा की, नाव सांगा की.
नाव ठेवलं नाही, नाव सांगा ना.
छत्रपतींना खेळायला नाही म्हणे करा.
हा. माझ्या छत्रपतीला खेळायला घेऊन जावा.
शंभूराजांना खेळायला घेऊन जावा.
शंभू राजांना खेळायला न्या. जोरात हाना म्हणालोय तुम्ही हळू.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
काकी.
खाली पाहिजे नाही बस. गोविंद द्या.
राम घ्या. लक्ष्मण घ्या. हा.
भरत घ्या. शत्रुघ्न घ्या.
हा, शत्रुघ्न घ्या. गोविंद घ्या.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
काकी.
खाली पाहिजे नाही बस.
शहरातील सर्व शासकीय, निमशासकीय शाळा, महाविद्यालय, बँका, सहकारी संस्था या ठिकाणीही शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील विविध सार्वजनिक तरुण मंडळांनीही छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती व प्रतिमा यांचे पूजन केले. जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जयचा घो जयघोषात करत तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवरायांना अभिवादन केले. अनेक ठिकाणी रक्तदान शिबिरासह सामाजिक उपक्रम पार पडले. तसेच शिवभक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रस्त्याच्या दुतर्फा गल्लीबोळात भगवे ध्वज भड फडकवण्यात आले होते. त्यामुळे संपूर्ण शहर भगवेमय झाले होते. सायंकाळी काही तरुण मंडळांनीही सुद्धा मिरवणुकीचे आयोजन केले होते. डॉल्बीच्या दणदणामध्ये उपनगरातील मिरवणुका निघाल्या, तर सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी शिवजयंतीचे नेटके व दिमाखदार संयोजन केले होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.
शिवाजी जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हो, पोलीस घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. घ्या हो, घ्या. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
जय शिवाजी. घ्या की घ्या. घ्या हो, घ्या. घ्या की. तुम्ही घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हे या मोबाईल पण चॅनल आहे पाहिजे.
काय आहे तुम्ही?
अरे शूटिंग कर की.
अरे सगळीच असं सेल्फी चालू कर की गाणी असं.
सगळी उभा राहायची ना.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra न्यूज सबस्क्राईब करा.